सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला राज्यात घवघवीत यश मिळालं आणि या यशामध्ये तरुणांचा मोठा सहभाग असल्याचं बोललं जातं. युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली सध्या राज्यात युवा विजय दौरा सुरू आहे. काल बुधवारी हा दौरा नाशिकमध्ये दाखल झाला. या दौऱ्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये उपस्थित असलेले पूर्वेश सरनाईक यांचं ठिकठिकाणी जंगी असं स्वागत केलं जात आहे. शिवसेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या उपस्थितीत गंगापूर गावातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये shivsena शाखेचं उद्घाटन संपन्न झालेलं आहे. गंगापूर गावातील युवासेना उपमहानगर प्रमुख सुनील परदेशी यांनी या कार्यक्रमाचं विशेष आयोजन केलेलं होतं. यावेळी सुनील परदेशी यांच्या कुटुंबियांच्या वतीने तसेच शिंदे सेनेच्या सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीने दिमाखदार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी गंगापूर गावातील युवा सेना उपमहानगर प्रमुख सुनील परदेशी यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक करताना त्यांनी पक्षाच्या वाढीसाठी मोठी मेहनत घेतली असल्याचं प्रतिपादन केलं. तसेच आगामी मनपा निवडणुकीत सुनील परदेशी यांना उमेदवारी दिली जाईल यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन देखील यावेळी पूर्वेश सरनाईक यांनी दिलं.
व्यक्त करतो. खरं तर तिकीट देण्याचं काम हे माझं नाही आहे, तिकीट देण्याचा अधिकार हा शिंदे साहेबांकडे आहे, पण नक्कीच शिंदे साहेबांचा एक सैनिक म्हणून आपल्या या लाडक्या युवा सैनिकासाठी नक्कीच मी शिंदे साहेबांकडे तुमची जी मागणी आहे ती नक्कीच साहेबांपर्यंत पोहोचवीन आणि येणाऱ्या काळामध्ये असेच तरुण नगरसेवकांनी या नाशिक महानगरपालिकेमध्ये आपलं नेतृत्व करावं अशा शुभेच्छा मी त्यांना देतो. मी फारसा वेळ घेणार नाही. सुनील परदेशी आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. अतिशय चांगलं काम सुनील मध्यंतरी Mumbai तही मला भेटला होता आणि अतिशय चांगलं काम हो हा त्याच्या माध्यमातून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये तो करतोय. मी मनापासून त्याचं अभिनंदन करतो. अभिषेक चौधरी असतील, हर्षदाताई गायकवाड असतील, स्वराज पाटील असतील, सर्व आमची ही पूर्ण टीम, प्रज्ञाताई वगैरे सगळी, सिद्धेश अभंगे, ही जी टीम आहे त्यांच्यामुळे आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी ओंकार पाटील वगैरे यांच्यामुळे आज या खऱ्या अर्थानं युवा सेनेला या ठिकाणी न्याय मिळतोय आणि चांगलं काम या प्रभागामध्ये सुनील तू कर आणि कुठे टेन्शन घेऊ नको, मी तुझ्या बरोबर आहे आणि अशा शुभेच्छा मी आज या ठिकाणी तुला देतो.
आणि मला Mumbai ला कसंही करून.
ओपनिंग केली काय?
बाळासाहेबांच्या आशीर्वादाने आणि दिघे साहेबांच्या विचाराने आणि शिंदे साहेबांच्या हिंदुत्वाने आम्हाला शिवसेनेत हे केलं आणि आम्ही युवासेनेचं काम करत आहोत. गंगापूर गाव येथे प्रथमच भव्य शाखा उद्घाटन सोहळा पार पडला असून पूर्वेशजी सरनाईक यांच्या हस्ते पार पडला आहे. आणि येत्या काळात आम्ही युवासेना घर तिथे शिवसैनिक आणि गाव तिथे shivsena ही योजना राबवून घराघरात शिवसैनिक तयार करू. ज्या ज्या काही समस्या असतील त्यांच्या आम्ही जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न करू. या येत्या काही काळात सरकारी योजना ज्या असतील शिंदे साहेबांनी चालू केलेल्या त्या नागरिकांपर्यंत पोहोचवू.
दरम्यान गंगापूर गावातील प्रभाग क्रमांक आठमध्ये स्थापन करण्यात आलेल्या शिवसेना शाखेच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी युवासेना कार्यकारिणीचे सदस्य अभिषेक चौधरी, सिद्धेश अभंगे, प्रज्ञा बनसोडे, ओमकार ठकार, स्वराज पाटील, हर्षदा गायकर, युवासेना लोकसभा अध्यक्ष योगेश बेलदार, रुपेश पालकर, दिगंबर नाडे, मयूर मगर, आकाश पवार, समाधान बनसोडे, शाखा प्रमुख तन्वीर मनियार, उपशाखा प्रमुख दीप घोलप, त्याचबरोबर शिवसेना युवासेनेचे सर्व पदाधिकारी, विद्यार्थिनी शिवसैनिक आणि सुनील परदेशी यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. संजय परमार, nashik news, Nashik.